ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ, अलमट्टीचा विसर्ग तीन लाखावर, कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेकचा विसर्ग. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे आमणापूर येथे काल दिवसभर पाणी पातळी दोन फुटांनी स्थिरावली. मध्यरात्रीपर्यंत सहा इंच घट झाली. त्यानंतर शनिवारी सकाळी दहापर्यंत पुन्हा सहा इंचांची वाढ झाली आहे. आमणापूर अंकलखोप गुरुवारी मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी रात्रीपासून दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद केली आहे. सुरक्षेसाठी पलूस आणि भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात बेचाळीस पॉईंट चार वरून आज बेचाळीस पॉईंट दोन फुटांवर आली आहे. शुक्रवारी बुर्ली ओतात पाणी येऊन बुर्ली आमणापूर संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील नाईकबा मंदिरात शुक्रवारी पहाटे पाणी शिरले. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. औदुंबर येथील अकरा दुकानाच्या मागे पुराच्या पाण्याने जमीन खचली आहे. त्यामुळे दुकाने स्थलांतर प्रक्रिया सुरू आहे. गेल्या आठ दिवसापासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर होता. शुक्रवारच्या दिवसात काही काळ पावसाने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळाले. रात्री पावसाचा जोर कायम होता. धरण पाणलोट क्षेत्रात गेले चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना त्र्याण्णव मिलीमीटर, नवजा एकशे ब्याऐंशी मिलीमीटर, महाबळेश्वर एकशे ब्याऐंशी मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा ब्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी म्हणजेच सत्याहत्तर पॉईंट शहात्तर टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या पंचेचाळीस हजार आठशे सव्वीस क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून तीस हजार क्युसेक्स विसर्ग चालू आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बत्तीस हजार शंभर क्युसेक्स सुरू आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात दोन लाख अठरा हजार दोनशे तीस क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग तीन लाख आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.